नमस्कार, आपण पाहताय जनमत न्यूज चॅनेल. श्री कोगनोळी दत्तगुरू संस्थेचा नववा वर्धापन दिन विविध उपक्रमाने साजरा. सहकार क्षेत्रात कोगनोळीसह निपाणी परिसरामध्ये अग्रगण्य असलेल्या श्री कोगनोळी दत्तगुरू संस्थेचा नववा वर्धापन दिन विविध उपक्रमाने तारा पॅलेस कोगनोळी या ठिकाणी मोठ्या अभूतपूर्व उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे सहसंस्थापक निलेश खोत हे होते, तर प्रमुख उपस्थितीमध्ये संस्थेचे संस्थापक सचिन खोत, प्रसन्नकुमार गुजर, बाबुराव खोत, सौ आशाराणी पाटील, माजी प्राचार्य ए. जे. पाटील, दुंडाप्पा चौगुले, सुभाष करंजे आदी मान्यवर होते. वर्धापन दिनाचे औचित्य साधून प्रारंभी गणेश वंदना घेण्यात आली. त्यानंतर श्री दत्तगुरू व श्री महालक्ष्मीच्या प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या सर्वांचे स्वागत व प्रास्ताविक डॉक्टर प्रकाश कदम यांनी केले. यावेळी ऊस उत्पादन शेतकऱ्यांचा सन्मान, लकी ड्रॉचे वाटप, संस्थेबद्दलच्या ध्वनिचित्रफितीचे उद्घाटन व परिसरातील विविध क्षेत्रात प्रावीण्य व नावलौकिक प्राप्त केलेल्या नागरिकांचा सत्कार असा संयुक्तिक कार्यक्रमही पार पडला. यावेळी बोलताना सचिन खोत म्हणाले की आज संस्थेचा नववा वर्धापन दिन साजरा करत असताना आम्हाला खूप अत्यानंद होत असून केवळ सभासदांचे हित व ठेवीदारांचा विश्वास विचारात घेऊनच संस्था कार्यरत आहे. संस्थेने आतापर्यंत पिण्याच्या पाण्यासाठीचा मोफत टँकर योजना, अनाथ आश्रमातील लोकांना सेवा सुविधा, 50 लोकांना मोफत चष्म्यांचे वाटप, 100 गरजू व्यक्तींना रक्तदानाचे वाटप, तसेच सामाजिक, धार्मिक व शैक्षणिक क्षेत्रातील विविध कार्यासाठी सर्वतोपरी संस्थेकडून सहकार्य केलेले आहे. केवळ संस्था चालवणे हा आमचा उद्देश नसून संस्थेच्या माध्यमातून सामाजिक बांधिलकी कशी जपता येईल यासाठी आम्ही सर्वतोपरी प्रयत्नशील असून आज संस्थेच्या विविध शाखा ठेवीदार व सभासदांच्या विश्वासावरती गतिशील बनलेल्या आहेत. येथून पुढच्या काळात ही संस्था समाजहित विचारात घेऊन कार्यरत राहील असे यावेळी संस्थेचे सहसंस्थापक निलेश खोत यांनी सांगितले. वर्धापन दिनाचे औचित्य साधून पुढील संस्थेला वाटचाली देण्यासाठी पुढील मान्यवरांनी उपस्थिती दर्शवली. यामध्ये विशेष करून बुडा अध्यक्ष व धनगर समाजाचे नेते लक्ष्मणराव चिंगळे, माजी मंत्री वीरकुमार पाटील, सुप्रिया पाटील, सुजय पाटील, प्रशांत नाईक, महालक्ष्मी पतसंस्थेचे संस्थापक बाळासाहेब कागले, व्हिजन संस्थेचे संस्थापक अभिजित पाटील, हलसिद्धनाथ सहकार व शिक्षण समूहाचे प्रमुख हबप उद्धव काजवे महाराज, बाळासाहेब हादीकर, सचिन इंगवले, बाबुराव खोत, शशी पाटील, रघुनाथ चौगुले, डॉक्टर जयसिंग माने, अनिल पाटील, अमोल माळी, नारायण चव्हाण, अब्बास फरास, पंकज पाटील, रमेश जाधव, सुरेश खोत, भूषण शाह, दिनकर कोंडेकर, रामचंद्र पाटील, शीतल मुंडे, अरविंद खोत, तात्या हांडे, सिद्धूअण्णा खोत, निवृत्त शिक्षण विस्तार अधिकारी बंडोपंत संकेश्वरी, ग्रामपंचायतीचे सदस्य, विविध सेवा संस्थांचे पदाधिकारी आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते.
यावेळी सर्व उपस्थितांच्याकडून शुभेच्छांचा स्वीकार संस्थेचे संस्थापक सचिन खोत, सहसंस्थापक निलेश खोत, व्यवस्थापिका विदुला हेगडे, शुभांगी खोत, जनरल मॅनेजर जगदीश तोडकर यांच्याकडून शुभेच्छा स्वीकारण्यात आला. यावेळी संस्थेबद्दल प्रसन्नकुमार गुजर, के. डी. पाटील, माजी प्राचार्य ए. जी. पाटील यांच्यासह अन्य उपस्थित मान्यवरांच्याकडून गौरवोद्गार काढण्यात आले. वर्धापन दिनाचे औचित्य साधून संस्थेचे सर्व सभासद, ठेवीदार व हितचिंतकांच्यासाठी स्नेहभोजनाचेही आयोजन यावेळी करण्यात आले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार कुमार पाटील यांनी केले. वर्धापन दिनाचा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्थेचे सर्व संचालक, संस्थेचे कर्मचारी, सभासद यांनी विशेष परिश्रम घेतले.
करतो आता इथे सन्मान होत आहे. यानंतर
जनमत न्यूजसाठी कॅमेरामन नितीन धनवडेसह राज kolekar.
संस्थेचा आरसा समजला जातो. आरसा ह्या उद्देशाने मी सांगतो की ह्या अहवालामध्ये सर्व काही.
कोणतीही संस्था काम करत असताना एक गुरुवर्यांचा हात लागतो, तो हात सर्वच त्या भागात ज्यांना लाभला ते म्हणजे आमचे गुरुवर्य राजीवजी महाराज, त्याचबरोबर या गावचे ग्रामदैवत अंबिका माता.